नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, आम्ही आता सड्यात सड्यावर आंबे काढू केलेले आहोत बागेत, आमच्या सड्यावरल्या कलंबाचा. आणि हे आमचं चढपी, बंटू, ज्ञानू, डिगू, गंपू हे आंबे काढतात वर कलंबार चढवून. आणि एके बाजून आंबो काढीत घेतला नाही, कारण त्यांची गाय आहे ना, कारण आता टुर्नामेंट चालू होतात अकरा तारखेक बानेवाडीतले बी पी एल काय त्यांना रे बी बी पी एल चालू होतात आणि मुंबईकर येतात सगळे, त्याच्यामुळं हे आता पोराचा गावचं आता तयारीत आंबे बिंबे काढून मोकळं होतात. मग लग्ना खाऊ का, लग्नात जेव खावा ना त्यांका, त्याच्यासाठी तयारी चाललेली आहे त्यांची जोरात. इकडे आंबे काढतात तो भाग तुमका मी दाखवतोय पूर्ण या व्हिडिओत आहे. बघा कसे आंबे काढतात ते. ज्ञानूका आता पाठवूया पुढल्या वर्षी बागेत, गुरक्यांका आता बोलूया नको, ज्ञानूकच ठेवूया. तुमका दाखवतोय ह्यो व्हिडिओ, बघित राहा फक्त. हे बघा, लाच काढणी आंब्याची आता चालू झालेली आहे इकडे जोरात. उभे घाय वडतात आंब, धर वड धर वड. ज्ञानूने आमचो बनतो बघा, ट्रेवर ट्रे लाव लावतात आंब्याचो. ते बघा, हे जोरात काढणी चालू झालेली आहे आपल्या कोकणात आंब्यांच्या. आणि आता थोड्याच दिवसात पाऊस येणार, त्याच्यासाठी यांची धावपळ चालू आहे एकदम. काय बघित नाही होत लोणच्या आंब्या कॅनिंग का पिको कसे आंबे काढले जातात. हो बघा, उभे घाय काढता. अरे वड तू वड. ओ बघा बघा आंबो कसो गळ्यात घालता आणि वाढता तो बघा. हा अरे तो बघ एक बुतूर. हे बघा, अशी काढणी जोरात चालू आता, लाचची झाडणी म्हणतात त्याका. आता कलंबार आंबो बहुतेक पातळ झालेलो, काढून काढून सपवला नाही काय बघतात.
केंडी पण खातात.
हा त्याच्यात केलडी वांदर. हे बघा, आंबे आता घेऊन चालले तिकडे त्या दुसऱ्या कलंबा बुडी. आणि त्यांचा जोर आज आणि लग्न पण इलेली आहेत ना, त्याच्यामुळे धावपळ चालू. आता मॅची चालू होतील परत त्यांची. आता मे महिन्यात मॅच आहेत ना अकरा तारखे, तेव्हा यांची आंबो काढून आटपूची घाय हा सगळी. पण यानू काय बाबा ऐकत नाही या, धर आंब्याक वाटता, धर आंबो वाटता. काय लोणचा घालूचा काय नको, एक तर तिखट पण महाग झालेला, लोणच्या लोणचा घालू तर. अहो तीनशे नाही चारशे रुपये किलो आता ही मिरची विकतात. कसा लोणचा घालायचा? हे बघा, आता ह्या कलंबाबुडी इलेलं ती आता आता हय वडतील. हे बघा, ट्रे आणून इकडे ठेवतात. हे आतापर्यंत किती ट्रे काढलास?
गेलं सात आठ सात
किती?
सात आठ गेलो.
आठ ट्रे गेले.
सात आठ गेलस, आठ ट्रे गेलोत आणि हे दोन दहा झाले.
आठ आठ दोन हजार रुपये पेटी, दोन हजार रुपये पेटी.
दोन हजार रुपये पेटी. अरे भाव उतरलाच वाटतं आता यो तुम्ही.
होय होय, कुठं बाजार.
हा उठतो बाजार.
मग काय लोणच्या बिंच्याक देतास की नाही आंब?
लोणच्यात ठेवलं राखून.
होय.
होय.
आणि कॅनिंग कशी किलो? हा
कॅनिंगचं काय अजून दर इलो नाही हा.
हा हा, कॅनिंग पण उतारली वाटतं आता.
विचारली का नाही?
चला आता काढूक सुरुवात करा. कलमापुढे इलेलं होत आता, बघतं तिकडे तिकडे होत आता. आता वडाप चालू करतील. हो ज्ञानू बाबा काय ऐकत नाही हो बघा. हा हो बघा आता सुटलं त्या कलमारत. हे बघा हे आता परत काढूक चाललेले त्या कलमावर. तुमका दाखवते त्यांचा वडाप काय चालू केला नाही आता. हे बघा काढूक सुरुवात केला नाही. अरे कोवळो कशा काढतास रे? हा हे म्हणतोय
सगळं काय नाही, आता खेळू जाऊचा मे महिन्यात.
मे महिन्यात खेळोक जात म्हणजे एका पण का वडीतच घेतलास की काय?
मग टाइम नाही परत येऊ का आमका.
टाइम नाही म्हणजे काय? हा
काय लग्ना बिग्ना पूजा बिजा.
लग्ना बिग्ना हत.
पूजा लग्न त्याच्यासाठी ती घाय करतास.
होय,
शाबास. म्हणजे एका लोणच्याक पण बरं ते आंब.
लोणच्या का ठेवलेले पाठी.
होय एवढी घाय कशा करतात? जरा राहिलं असतं रे चार दिवस.
चार दिवस नंतर येऊ टाइम नाही आमका.
होय बरा म्हणून वडाप चालू केलास.
होय.
शाबास. ज्ञानू वड तू हा, तुका गवसात तसं वड. हा हे बघा काय वडतं तर बघा. एक बाजून काढणी चालू झालेली आता जोरात कोकणात. आता याच्या पुढे आंबो गावणार नाही. आणि यांका पोरांका आता खेळोक बिळोक जावचात मॅची येत अकरा तारखेका उमळट मैदानावर. हे काय तुमच्या मॅचीचं नाव काय रे?
पियल.
बी पी एल मॅची. तेव्हा तो मुन्ना बिन्ना येता मुंबईत ना गंपो बिंपो. हा त्यांका सुटिये बरे गवसत रे मे महिन्यात. आणि शिगम्या गिगम्या सुटिये नाही गवसत. त्या खेळासाठी सुटिये गवलेली होती त्यांका आता. आता त्यांचं बघूया इल्या पराक्रम काय करतात मैदानाच्या उमळट मैदानावर. समीर म्हणतो येवचो की नाही रे?
होय होय येवचो हा.
येवचो हा. तो काय कप्तान की काय तुमचो? हा
सप्तक
कप्तान हा तो.
जी जोरात काढणी चालू झालेली आहे. एके बाजून वडतत आंबत. पण तू कशाक एवढी काय करत रे? काय आंब नाचणार काय रे?
पूजा बिजा इलेली होत, पूजा इली होत.
हा पूजा इले तर काय झाला तर एक दिवस येता येत ना आंब काढू का?
नाही नाही, टाइम नाही नंतर का.
टाइम नाही म्हणजे काय खाऊचा तुमका?
काय म्हणजे लग्न इलेली होत.
होय लग्नात खाणार काय तुम्ही?
फणसाची भाजी.
फणसाची भाजी. हा हे बघा फणसाची भाजीसाठी घाय चाललेली आहे जोरात यांची. आता चढलो आवरा काय बाबा ऐकत नाही ती आता. माका वाटता पुरा कलाम खाली करणार असं वाटता. वरती वरती चढत जाता. बघा आमचो बंटू आता वर चढलेलो कलमावर. उभे घाय वाटता आंबा.
ही गडका की वरती का दाखव बंटू ते टकलेर बघा, इथे वरती ते बाजूक बघ टकलेरा, हे पाटके बाजूक पाटके बाजूक.
अरे हो बघ, हो बघ, हो सामने तो
त्यांका शिकारणी बिकारणी लागत नाही बघा, शिकारणी आणलेली आहे पण घेत नाही होत ऐकला, कारण घरात घेतच नाही. खाली आमचं डिगू घेणार होता ना. नाही बघा काय चाललेला आता बघा यांचा.
हो असले बिटकं आणले तर काढ रे, तुला खाऊ चांगले लागतं.
होय होय बारकीत बिटका चांगली लागतं कधी खाऊ का.
वय वय
हा आता टकलेर घेऊन वाटेक लागत घरी घेऊन एक गुडो म्हणजे होय म्हणजे
होय
वय म्हणजे काय?
हो पासा गुडं गेलं आता ह्यो दोन्ही तू आम्ही घेऊन येतो पाटणा काय राहतील तर.
खाऊ
आपणाक तक्रार जपत नाही.
काय टकले जपत नाही.
ऐको ऐको
हा लग्नात भात घालणार नाही तुका. होय रे पण दाखवू जरूर.
तुझे की मग भाजी देवा.
भाजी बिजी काय भेटवायची नाही, नुसतो भात खावतो येत. हा
हे बघ काय हा काय आणि हे बघ हे.
घर पडत नाही बघ.
आणि हे बाजून बघ, आणि हे बाजून बघ पाठी उलट
बोरा
लक्षात का मा बोलवतात ना आंबे आंबा काढू चटपी भारी आहे ना तो. होय तो आंबा काढतोच जोरात.
ज्ञानू हा माहिती का घर थांब दाखवतो.
एका गडका दे कोसळून दत लंचाक ठेवतो पडलेला आंबो.
पैसे काढलं दोन होते तर. हो बाई, हो बाई,
हो गडक्यान दाखवता खाल ना आंबा
हो बघ
पाल्यात आंबो त्याच्यामुळे दिसत नाहीत आंबो.
तो.
अरे काढतो पिकून येऊ.
तो हा तो असंच दे.
आता बिटकू पण हा बघ रे, आता बघा घरात आहे.
ह्या बघ, ह्या बघ.
होय एका चढोक येता सूर्यमंडन शिकवलं म्हणून चढतोस.
वय वय उपकार देतो माझ्यावर.
हा होय तो
त्यांना शिकवणार मी आता.
हे यंदा के कोणाकोणाचे आंबे काढू गेलं होतं?
सूर्या म्हणण्याचे आमचं.
होय आणि आज आमच्याकडे येईल भारी कामा तुझा.
हा
मजुरी किती देतात?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये मजुरी तुझं रोज पण वेळा भारी आहे.
मग हा मग चायनीज संध्याकाळी लागता माका दररोज.
आणि जेवतस ना रे, आणि परत चायनीज संध्याकाळचा तुका. हा अच्छा चटोक तुका भारी शिकवलं ना त्या म्हणान.
मग ते किती पेलवलंय मग
काय म्हणतं, भरपूर झाडा पेलवलं.
ह्याच्यापेक्षा मोठी मोठी.
पुढल्या वर्षी मोठे मोठे बागेत देते तुका कॉन्टॅक्ट करून.
हा चालात दरे
हा आता हेच राहू तू मुंबईत. हा काय हा त्या ट्रेनमधनं अरे चिवळूनच मोरोशी लाईना.
मुंबई बघू आता. होय होय
अरे आंबो तरी खाऊक भेटते झालं असतं.
मुन्ना पण येऊ सांगू गाव आता.
अरे मुन्नाक पण सांगू का हयशी आता आंबं खाऊ का साठा तरी घालशील.
हा
हा ए डिगोय, अरे काय तो कोवळं कशा आंब काढतास?
तर कोवळं राहिलं.
कोवळं म्हणजे काय जून झालं?
एंडिंग.
मेची एंडिंग इली. हा उठतो बाजार म्हणतं ते काय बाजून काढून देतात.
उठतो बाजार. आता कोण भेटणार नाही गडी बिडी.
आता गडी भेटणार नाही त्याच्यासाठी आता आमका काढून देतो. काय करणार आता, आमका चढता येत नाही कलबावर ना.
मग तुमचं वय झाला.
तर आता वय झाला आणि आता गडी आणलेलं जवान पोर, आता आमका ख्याल करून दाखवतात. हा पाचशे रुपये रोज देऊन त्यांना परत चायनीज घालूचा लागता संध्याकाळी.
परत कोंबडा
हा आणि कोंबड्या काय परवडणार कसं हे आमका गड्डी. आली गड्यांचीच मज्जा हो.
दरे.
हे बघा आता मार्केट पण उतारलेला.
हम्म.
आता कॅनिंग जवळजवळ चालता इकडे. दहा वीस रुपये किलो काय घेतात किलोवर.
तो लय कोवळो काढलं.
अरे कोवळं काय होईत लोणच्या का?
अरे लोणच्याक झालो.
होय.
मग मला इथं दोन तीन किती ठेवलं होतं तर वर खालतून गोष्टी
आणि पुढे तो का तुरतो पुढे जा.
डेंगातलं पाटचं बघ, दोन दोन हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हातान काढशी डेंगातलं.
होय होय. हा हा चालात.
हा हे बघ दिसतात बघ आणि दिसतात तुका. अरे हे बघ हे बघ पाटच्या खांद्यात.
हा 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 बघते.
अरे पाठीमागे वळून बघ बघ
हे बघा असं एका सांगता वरच्या काडप्या का.
इथं बघ इथं बघ. हा आता बघ बघ बंटून काढला.
हा काढला.
अजून एकाच हय
काय यांची धांदल चालली आहे ती बघा.
दोनच ते अजून बंटून काढला. आणि तेव्हा तुका तेव्हा खांद्यात होता.
कोवळू आयो.
हा
तू राहून दे कोवळा.
तेव्हा तो बघ
अरे लाच्या मिरगा मिरगाच्या लोणच्या राहून दे, मिरगाच्या टायमाक लोणचा घालूचा ना.
होय
हो थोडीशी रा राहून दा आंब, सगळं नको काढू.
हा चालात.
तू चालत चालत म्हणून सगळं एके बाजून वटतं साल्या.
काय आता परत कोण भेटणार नाही ना तुमका.
हा हा त्याच्यामुळं काढतं. हे ज्ञानोय, अरे ते एका कलबावले तेवढं काढून द्यावा.
नाही नाही आता जेवण झाला चालूच आहे.
जवान होय ना का? मी सांगून त्या न नवऱ्याला का भाऊ ह्या पोरांका जवान की माझ्याकडे आंबा काढून नेलं होते म्हणून.
तू काय सांगशी थंयसर सपरा जेवण.
नाही सपवता जवान.
होय.
हा अरे तो का मुन्ना सपवीत नाही जवान तिकडे, तुमका ठेवणार
अरे तो काय ठेवणार नाही माती सुद्धा.
काय म्हणजे कैसून काय काय जेलमधनं इलेलो की काय कसं इसून?
मग तो वंड्यार जाता ना.
हा हा वंट्याला जाता.
हम्म.
हा बरोबर.
वा
काय करीत तो?
सपून टाकी जेवण सगळा.
सपून टाकीत जेवण. त्या समीराक तरी ठेवा म्हणून जा जेवण थोडासा.
राहून दे उपाशी.
हा उपाशी राहून तर नको रे, म्या लांब माराचो गडी तो, त्याका भूक लागता.
हा काय कामाचं नाही हा.
हा बाबा तो चढणार भारी, एका ढेंगात वर लावला तो वर डायरेक्ट.
काय कामाचं नाही तो. होय बघूया आधी बोलावते का.
हा बोला म्हणजे असं नाही तो आंबो काढणार हो, भारी आंबो काढणार हो.
चढोकच नाही जमत.
होय चढोक नाही जमत. पूर्वी त्यांना बागे काढली ना तो बाबा, त्याच्या पूर्वी बागे किती होती.
ऐकले
अन्नाची बाग बघलं ना कलम कट्यातली केवढी आहे ती.
ती आहे ती बारक्या कणबाची,
बारक्या कलमाची असली म्हणजे पन्नास साठ पेटी भाल होय त्याच्यात. हा मोठ्या कलमार ना किती चढवतो.
ते मोठ्या कणबा चढोक नाहीये.
अरे त्याचं पाय किती लांबत.
नाही दोन किलो तर खालतीच घालायला बसते.
हा त्याचा पायच किती लांब, जर सहज चढलो तरी तो चढता कलमावर.
आणि मग घरी
ज्ञानोय अरे मुन्ना कितपत रे चढपी.
मुन्ना काय नाही,
मुन्ना काय नाही म्हणजे त्याका चढवक नाही, आंबा काढूक ना होय, शिकार नाही घेता खाली.
तो फक्त शिकार नाही घेता खाली. हा
अरे तो मेल्या बॅटिंग बिटिंग फिल्डिंग करणार भारी आहे तो.
हा फक्त बिल्डिंग तो बाउंड्री राहता फक्त.
हा फक्त बाउंड्री कॅचियर कॅचियर म्हणू की भारी आहे.
हा खाली मुंदी
ए ज्ञानोय अरे कलाम कितपत चढव का
काय ह्या काय कलाम घेऊन बसलाय, याच्यावर किती मोठी पेरवलंय.
काय म्हणतं काय, तेव्हा तुका लोक बोलवतात रे आंबा काढू का.
मग मग
हा तुझा खाना पण ताठा तसा.
हा मग
हा काय काय लागता तुका खाऊ का?
चार भाकरी शिवाय जायच नाही.
आईला चार भाकरे. हा तुका पोसायचो कसो, तुका मजूर द्यायची पाचशे रुपये, चार भाकरे. हो गडी पडलो केवढ्या का.
मग बोलवताच कशा ते का
हा अरे करणार काय तर आमका चढता येत नाही म्हणून तुका आता बोलवतो इलेलो, तुझा पाय धरूच इलेलं आमका.
झाला ना आता काढून.
आता झालं सप्पत दिलं आंबो बाबा.
अरे
आता पुढल्या वर्षी तू बागेतच राहू.
ए म्हणतोय अरे हय तो घर दे, हय पोचत नाही हा.
लय थांब.
अरे थांब जरा.
अरे तो मोठो घे ना गळ, तो पचत नाही तो.
अरे थांब काय टाइम नाही, ते जेवण वाढला नाही.
हा योगी योगी.
धर.
अरे लग्न चुकत नाही रे, लग्न बाराचा लग्न जाऊ आम्ही तवसर. काय जेवण चुकता
होय चुकला तर
काय चुका तुमका सांगन मी. आता फोन करून ठेवतोय आम्ही पाच गाड्यांचा जेवण ठेव म्हणून.
तो मुन्ना हा तो सपवी.
काय ना मुन्ना सपवणार. मुन्ना का खा खाणार काय तो आता. आता पाहिल्यावर कोण आहे तो खादड राहिलेलो.
होय
पहिलो त्या लय भात लागायचो एक एक किलोचो. आता कमी इलो तो अना का रे, पेळ वाटलो ना ट्रेनमध्ये तो जास्त.
होय
ट्रेनमध्ये पेळ वाटता कामार जाताना तो. ए ज्ञानू अरे काय हवा काय तुका कोयतो कशा का बांधी पण तोडून टाकत.
काय अरे कोयतो हवा, अरे ती बांधी तोडून टाकते. मग हाताबरोबर होऊन जाऊन दे, हाताबरोबर होऊन जाऊन दे सगळा.
हे म्हणतो का कोयती दी रे. हा ए डिगोय
हा ही काय आणलं?
डिगोय जरा कोयत्यान कोयत्यान जा कोयती घेऊन जा, बांधी सगळी तोडून टाक. कोयती घेऊन चाललो आता बांधी तोडू का. काय बाबा यांचा खरा नाही या.
हे बघा आता ट्रेत आंबा लावता इकडे आता नेऊसाठी घरी. इल्याने तिकडच्या खांद्याक जा, तिकडे बघ त्या खांद्याक आंबोत.
हा बाकी आहेत बाकी आहेत.
हां तेवढं काढून मोकळं हो,
आता लास्ट सपवून टाकूया सगळं.
नाही तर काय आता बघितलं राहायचा,
ते जेवण पण इला
नाही तर काय जवान तिकडे पडत ना, खाऊन तिकडं काय करतील, आमका शिल्लक नाही ठेवणार.
सपवून टाकते.
जाऊया लवकर आता, नवरो एक झालो.
एक मोठो आंबो हा.
अरे दिसत नाही हा.
अरे काय नाही दिसत, हे बघ सामने घाल खय
अरे पा पात्र लय या.
पातेरो.
हम्म.
अरे पातेरो कसलो या, काय तुका दिसतच असती तर जास्त घर. हे बघ हे बघ हे बघ. हा आयता एक बिटकून त्याच्या खालच्या बाजूक बघ आंबो मोठो हा. हा आयता बिटकून काय गेला का त्या बिटकू मरून देत, पण ह्यो आंबो तरी काय चांगलो हा मोठो.
योगे योगे
आम्ही आता आंबे घेऊन घरी चाललो. आता हे चार पाच ट्रे झालेले आहेत, आता घेऊन जातो आम्ही घरी.
गेलं पण गेलं उतर.
गेले होते म्हणून सांगायचे लोक जमवतो नाही.
हे बघा आता ट्रे घेऊन घरी चालले आहेत आता. आता हे चार ट्रे आहेत आणि पाच सहा ट्रे घरी नेलानी. आता आम्ही चाललो इकडे साड्या कताण कताण खाली खाली चाललो फांदीनं. त्यानं जडत की काय रे?
नाही एवढं जड नाही हा.
हा अरे काय मी माका जास्त दिलाच भरून.
होय बरा झाला मग.
हा आता घेऊन चाललेलं घरी. आता आता भुकेले होत, आता जातील लग्नात आणि तिकडे ताव मारतील जनता भाजीवर.
पोटी फुटले जनता व्हायची आधी बघूया.
हा शिल्लक ठेवू नको अजिबात. असं आमचं सडू आहे इकडे. आता गव्हात बिवात सुकलेला, पावसात तुमका दाखवणार ते हिरवळ ते कसा येत आता. आता हे बघा सुका गवात.
म्हणून सांगता एकदा येवा आणि बघा कोकण आमचो.
हो तेव्हा एकदा कोकणा आता. अरे बघा हे आमचा गवात सुका कसा झालेला आता.
बघा आमची कशी मजा असते कोकणात.
हा बरोबर.
आणि जर काय हाल होतं तरी पण आमचं या कोकणात हिमरात ना.
होय, एक तर
हां, एकदा यावा आणि असा हिंबार घ्यावा, मग समाज दिला आंब. हे बघा आंब्याचे आता ट्रेक आम्ही घेऊन चाललेलो आहो घरी पांदीन. पाठीमागे घेत पोरगे. हे बघा हे आमची फल्टर आहे इकडे, हे गँग आमची आंबे काढणारी. आता दिला नाही माझ्या टकले रे मोठो खुटो हा. आता घेऊन चालला, काय करणार हो ज्ञानू काय ऐकत नाही आमतो पोरगो. आता अर्ध तास लागत आमका घरी जाऊ का. आता पुढे पुढे चालला आम्ही वाटते इकडे.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
काय तुमका करूचा आता करा होय की नाही.
हम्म.
आंबा खाऊचा असला तर यावा कोकणाचा
येवा कसो आमचं कोकण तो बघा,
बघा फक्त.
म्हावरा मटान मिटान सगळा मिळता.
हा सगळ्या भेटता, काय कमी नाही आहे कोकणाचा. हे का आता करवंदा पण झालेली आहे तिकडे.
फक्त फक्त हिम्मत कर भाऊ.
हा आता करवंदा बघा कशी पिकं दिली होती काळी महिना डोंगरची.
होय नाही नाही तर दाखवलं असता खाव.
हा हा आता आमच्या टकले उघडत म्हणून आता ट्रे घेऊन चाललेलो आम्ही आता खाली पांदीन पांदीन. हे बघा फणस आंबा घेऊन चाललोत. हे संजोय, अरे फणस कैसून आणलं?
आता बघित राहत.
होय गडका पण मोठी आहे रे तुझी. काय भाजी आणलं की पिक्को?
भाजी भाजी.
भाजी आणलं. हे बघा असे फणस पण भरपूर आपल्या कोकणात. तुमका जर खाऊचं असलं तर यावं आमच्या कोकणात. हे बघा हे फणस आंबे आता घेऊन चाललेले आहेत घरी. अशी आमची पायवाट आहे इकडे आणि घाटिया पूर्ण. कमी कमी एक तास लागता साड्यावर जाऊ का आमका. आता पोरगे चाललेत पुढे पुढे ट्रे घेऊन. आणि हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. यावा कोकण आपलोच असा.